येलवंडी गावातून आता वांद्र्याला जातोय. हे गप आम्ही मारीन धरून गप. हा बघ. आणि आज 29 किलोमीटर झालं आतापर्यंत. फक्त चालतोय, फक्त चालतोय सकाळपासून. जय भोलेनाथ. जागोजागी अशी आपल्याला वाटेवरती महादेवाच्या पिंडी आणि नंदी दिसतात आहेत. येड्याने कोणीतरी दारूच्या बाटलीमध्ये, टँगोच्या बाटलीमध्ये फुलपाखरू भरून ठेवलंय हे. आणि आम्हाला असा आत्ता आवाज आला खडखड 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 खडखड. आता त्याला आम्ही मुक्त करतोय. 34 किलोमीटरचा प्रवास झालाय, अजून 2-3 किलोमीटर बाकी आहे. 36-37 किलोमीटरपर्यंत जायला आज बघू. आता पोचलोय गुप्त भीमाशंकरला आम्ही. इथे खाली आहे गुप्त भीमाशंकर, माकडं आहे तिथे खाली. हे बघा गुप्त भीमाशंकर इथे आहे. आणि माकडं खूप त्रास देतात, खूप खूप म्हणजे खूपच त्रास देतात. हर हर महादेव. गुप्त भीमाशंकर. गुप्त भीमाशंकरच्या येळवंडी मार्गावरती एक तळं लागतंय. पूर्ण बांधकाम केलेलं तळं आहे. ते चल चल चल, इथूनच वाट होती. निरीक्षण शक्ती किती असावी एखाद्याची ही दीदीची आम्हाला कळते. हे बघा, एक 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 मिनिट दीदी. हे बघा, येड्याने कोणीतरी दारूच्या बाटलीमध्ये, टँगोच्या बाटलीमध्ये फुलपाखरू भरून ठेवलंय हे. आणि आम्हाला असा आत्ता आवाज आला खडखड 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 खडखड. आता त्याला आम्ही मुक्त करतोय.
ती मेलं असतं.
आता का पण असं एका निवाऱ्याच्या ठिकाणी आम्ही आता बसलोय. 5 मिनटं आराम करणार, 5-10 मिनटं, आणि पुढच्या प्रवासाला लागणार. इथे निवाऱ्याच्या इथे बसल्यावर समोर मंदिर दिसलंय, श्री कमलादेवी प्रसन्न. हे मंदिर आहे कमलादेवीचं, खूप जुनं मंदिर दिसतं. पिंपरी चिंचवड माउंटेनिअरिंग क्लब वेळोवेळी ग्रामस्थ यांच्या श्रमदानातून कमलादेवी मंदिर जीर्णोद्धार. नाही रे, मी इथपर्यंत होत्या, इथपर्यंत होत्या. हे गप रे. येलवंडी गावातून आता वांद्र्याला जातोय. हे गप आम्ही मारीन धरून गप. हा बघ.
भरगच्च जंगलातून प्रवास चालू आहे आमचा. आता दुपारचे 2:30 वाजलेत. टुवर्ड्स वांद्रीला. एका घनदाट जंगलात परत आम्ही थोडं थांबलो विसावासाठी 5 मिनटं. आणि आमच्या बरोबर हा भीमाशंकरवरून गुप्त भीमाशंकरवरून हा वाघ्या. आणि आज 29 किलोमीटर झालं आत्तापर्यंत. फक्त चालतोय, फक्त चालतोय सकाळपासून. परत एकदा जंगलात पोचलोय. असे जंगल जंगलच करत जायचंय. रातकिड्यांचा आवाज बघा. वांद्रेच्या रस्त्याला जाता जाता आपल्याला अशा काही पुरातत्व वास्तू दिसतात. त्यापैकी ही महादेवाची पिंड आहे आणि समोर नंदी आहे. खरंच आपण ज्या रस्त्यावर आहोत त्या रस्त्याला काहीतरी ऐतिहासिक महत्त्व असेलच, त्याशिवाय अशा पिंडीस महादेवाचं दर्शन होऊ शकत नाही. <laughs> जय भोलेनाथ. थोडासा रस्ता चुकलो होतो. रस्ता चुकल्यावर कोण नाही कोण आम्हाला भेटत. तसे बाबा भेटलेत. आता वांद्र्याच्या वाटेला लावतात आहेत. भात वगैरे कापून झालं यांचं, जोडणी पण बाकी आहे. हा वांद्र्याची खिंड लागली आता ही. ह्या खिंडीतून चाललोय. 34 किलोमीटरचा प्रवास झालाय. अजून 2-3 किलोमीटर बाकी आहे. 36-37 किलोमीटरपर्यंत जायलाच. बघू, 4:30 होत आलेत. जय भोलेनाथ. जागोजागी अशी आपल्याला वाटेवरती महादेवाच्या पिंडी आणि नंदी दिसतात आहेत. जय भोलेनाथ. दरमजल करत आता आम्ही तांबडेवाडीत पोचलोय आणि काकांच्या इथं बसलोय. काकांनी पाणी वगैरे दिलं. आता मावशीने त्या कुत्र्याला इवन भाकरी वगैरे दिली, पाणी घातलं.
आता मी ट्रान्स सह्याद्री करता करता तांबडेवाडीमध्ये पोचलो आणि तांबडेवाडीमध्ये गेल्या वर्षी सुबोध भाऊ गांगुर्डेंनी जो ट्रान्स सह्याद्री केला होता आणि त्या ट्रान्स सह्याद्री करता करता संध्याकाळी ज्या घरात थांबले होते सीताराम काका हांडे यांच्या घरी थांबले होते आणि तेच आम्हाला आज भेटले सीताराम काका हांडे. आणि त्यांनी सांगितलं की सुबोधी त्यावेळेला फिरता फिरता आमच्या इथेच आला आणि इथेच राहिला होता. काका काय सांगाल सुबोधच्या आठवणी?
नाही, माणूस भारी येतो तो.
माणूस भारी आहे.
एवढा फिरत फिरत आला, पूर्ण डोंगरपट्ट्यानं आलता, सगळं आदिवासी भागातून आला आमच्या.
आम्ही पण सेम भागातून आलोय आता.
आणि आमचे सगळं डोंगर भाग असल्यामुळे ना त्याला पूर्ण माहिती झालेली.
हां, तो आता एव्हरेस्टला चाललाय, त्याला काय शुभेच्छा द्याल?
नाही, शुभेच्छा, चांगलं काम करू दे एवढीच आमची शुभेच्छा.
<laughs> Thank you, धन्यवाद. वांद्र्यात आता पोचलो आहे मी दरमजल करत. आता 5:15 झालेले आहेत, तरी पण आम्ही आता तळपेवाडीमध्ये जाणार आणि मिटून घेणार. येस, <laughs> मिटून घेणार, आमची मिटून घेणार.
खाली इकडे चालू.
वांद्रे पठारवाडीमध्ये पोचलोय, पठारवाडी पढरवाडीमध्ये पोचलोय.
पठर पठर पठरला.
आणि आमची आता आम्ही इथे टेंट टाकायला सुरुवात केली. दीदी आमची टेंटसाठी आम्ही आता इथे जागा साफ करते दीदी. चला, आजचा दिवस आमचा संपन्न झाला.